नमस्कार प्रेक्षक, C-News Pune वृत्तदर्शनमध्ये आपलं स्वागत. मी संपादक डॉक्टर शैलेश गुजर. गेल्या 30 वर्षापासून पुणेरी विचारांचं सामर्थ्यशाली मराठी बातमीपत्र, देशातील पहिलं व्हिडिओ इव्हिनिंगर 1994 सालापासून तुमच्या सेवेत. गेले 3 दिवस पुणे शहरात पाऊस मोठ्या प्रमाणात आला. पुण्यातला पाणीपुरवठा करणारी खडकवासला धरण, पानशेत धरण आणि वरसगाव धरण तीनही धरणं गच्च 100% भरली. आता त्यातून विसर्ग झाला आणि तो विसर्ग आता पुढे जाऊन अनेक शहरांना तो पाणीपुरवठा करणार आहे. इंदापूरलाही तो गेला आणि इंदापूरचं धरण ते गच्च भरलेलं आहे. ते 125 TMCचं आहे आणि त्या धरणातून पुढे सोलापूरला ते पाणी जातं. इंदापूरचं उजनी धरण हे अतिशय कल्पकतेनं बांधलेलं आहे आणि त्याच्यामध्ये किमान 7 ते 10 मध्यम धरणातून पाणी नदीच्या प्रवाहातून वाहत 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 तिथपर्यंत जातं आणि त्या धरणाला पाणीपुरवठा करून 125 TMC पाणी येतं. सोलापूर जिल्हा हा त्याच्यामध्ये पूर्णतः पाण्याने दुष्काळ त्या ठिकाणी पूर्वी पडायचा, तो आता पडत नाही. तेव्हा पाण्याचं नियोजन चांगल्या प्रकारे करायला पाहिजे. ब्रिटिशांनी भारतातल्या धरणांची आखणी केली. 100 वर्ष त्या धरणांवरती त्यांनी काम केलं. आपण जर मुळशीचं धरण पाहिलं तर तेही किती मोठं आहे. त्याचप्रमाणे आपण भोरचं भाटघर धरण जर पाहिलं तर तेही मोठं आहे. भोरच्या भाटघर धरणामध्ये स्वयंचलित दरवाजे आहेत, म्हणजे तर्फेचे दरवाजे आहेत. पाणी त्याच्यात भरलं की त्याचं दार उघडलं जातं. इतकी स्वयंचलित यंत्रणा गेल्या 90 वर्षाहून अधिक पद्धतीने ती चालू आहे. पुणे जिल्ह्यामध्ये धरणाची पहिली लाईट आली ती भोर भाटघरच्या राजांच्यामुळे. तेव्हा पुणे शहर हे विकासाच्या मार्गावरती नवीन नवीन प्रयोग करण्याकरता कशा प्रकारे जात होतं हेही आपल्या ध्यानात येतं. मध्यंतरी माझ्या वाचनातही असं आलं, पेशव्याच्या उत्तर कालावधीमध्ये ज्यावेळेला आपल्याला कोविडची लस देण्यात आली त्यावेळेला लसींचा मागोवा घेतला असताना पेशव्यांच्या घराण्यातल्या एका स्त्रीला एका ब्रिटिश अधिकाऱ्यानं एक लस टोचली होती की ज्या वेळेला त्या जंतूंचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात पुण्यात होता. तेव्हा पुणे शहर हे प्रगतीचं एक मोठं द्वारच नव्हे का? पाहत रहा C-News Pune Vritta Darshan.